नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म हे सर्वांनी भरलेले आहेत आणि लाखो फॉर्म या ठिकाणी रोज भरले जात आहेत. आणि आता मित्रांनो हे फॉर्म ॲप्रूव्ह होणे चालू झालेले आहे. तुम्ही तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला की नाही किंवा पेंडिंग आहे किंवा त्रुटीमध्ये आहे, पात्र आहे, हे आता तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो आज आपण हे चेक कशा पद्धतीने करायचं हे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. आणि मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फोनमध्ये ॲप जर इन्स्टॉल असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि इथे टाकायचं आहे नारी शक्ती. नारी शक्ती टाकल्यानंतर ॲप ओपन होईल. आता या ठिकाणी मी माझं ॲप आहे ते अपडेट केलेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे, ओ टी पी वगैरे टाकून मी या ठिकाणी लॉग इन झालेलो आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला केलेले अर्ज या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही भरलेल्या अर्जाची डिटेल्स दिसेल. त्या ठिकाणी तुमचं इथे बघा तुम्ही पाहू शकता स्टेटस आहे ते. आता या अर्जाचं स्टेटस आहे ते पेंडिंग आहे. ओके, तर या ठिकाणी तुमचा जर अर्ज पात्र झाला असेल तर या ठिकाणी अप्रूव्ड असं दिसेल. तर आता इथे बघा क्लिक केल्यानंतर अर्ज आपला पूर्ण ओपन होईल. अशा पद्धतीने अर्ज ओपन झाल्यानंतर इथे सर्व आपली माहिती दिसेल. आणि हा अर्ज आता या ठिकाणी पेंडिंग आहे, काही कारणास्तव हा अप्रूव्ह झाला नाही, म्हणजे याची माहिती जी आहे ती चेकिंग चालू आहे, त्यामुळे हा अजून अप्रूव्ह झालेला नाही आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर अप्रूव्ह झाला असेल तर या निळ्या जागेवर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी दिसते. तर आता हा बघा हा फॉर्म जो आहे हा या ठिकाणी अप्रूव्ह झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी तर मित्रांनो हा फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्हेड असं दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला इथे स्टेटस दिसेल. तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये हे चेक करू शकता. चला तर मित्रांनो तुम्ही आपापला फॉर्म हा इथे चेक करून घ्या, अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे. आणि जर पेंडिंग असेल तर काही घाबरण्याचं कारण नाही, कारण हे चेकिंगचं काम आहे ते चालू आहे, कारण फॉर्म भरपूर प्रमाणामध्ये ऑनलाईन झालेले आहेत आणि चेकिंग होण्याचं काम हे चालू आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही हे अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे चेक करू शकता. चला तर मग लवकर लवकर आपापला फॉर्म चेक करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि अपडेटेड माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.